S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील पोखरी बाळेश्वर येथे दोन कुटुंबात शेतीच्या रस्त्याच्या वादातून जोरदार हाणामारी झाली आहे. या हाणामारीत रामदास रखमाजी फटांगरे यांचं कुटुंबीय गंभीर जखमी झालंय. आरोपी संजय दादाभाऊ फटांगरे यांच्या कुटुंबानं त्यांच्यावर चाकू आणि लाकडी दांडक्यानं हल्ला केला. तर या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये रामदास रखमाजी फटांगरे यांच्या फिर्यादीवरून संजय दादाभाऊ फटांगरे, अक्षदा संजय फटांगरे, हर्षद संजय फटांगरे आणि रोहिणी संजय फटांगरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दोन्ही शेतकऱ्यांना एकमेकांच्या शेतामधून जाण्या येण्याचा रस्ता आहे. मात्र आरोपी संजय दादाभाऊ फटांगरे यांनी आपल्याच भावकीतील रामदास रखमाजी फटांगरे यांच्या कुटुंबाला रस्त्याच्या वादातून जबर मारहाण केली आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील मुलीचा मोबाईलही काढून घेतला. दोन्ही कुटुंबियांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये परस्पर फिर्यादी दाखल केल्यात. वास्तविक पाहता शेतीचा रस्ता हा दोनही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. मात्र ग्रामीण भागात रस्त्याच्या विषयावरून अनेकदा भावकीतील वाद सार्वजनिक चव्हाट्यावर येत आहेत. यातील सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी रामदास फटांगरे यांच्या कुटुंबानं केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.